जवानी छुपाओ.
नाही, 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 ते जुनं गाणं आहे ना तिच्यापाशी. ते गाणं ना, हा. पा मले कसं म्हणते ते.
मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
नवरा बेदम करून टाकते काम करू करू ते. दिवसभर काम करते तो हिचं हिचं असं चालू असते. मी कशाला बाई ये ना कापूस हे झाले. मग बा कसा नेट लागते ते नाही. मी कशाला आरशात पाहू. गरीब बाया बाराजे मग तुम्ही आल्या बाया हो. गरीब बाया आल्या, गरीब माणसं आले, शेतकरी मायबापा तुम्ही. मग शेतकऱ्याला भाव भेटला पाहिजे, आपल्याला मेहनतीचं फळ भेटलं पाहिजे. कुठे फळ भेटून राहिलं? शेतकऱ्याला भाव भेटला पाहिजे. कापसाले भाव नाही, सोयाबीनले भाव नाही, तुरीले भाव नाही. रात्रंदिवस काबाड कष्ट करते. अरे आपल्या या शेतकऱ्यापेक्षा ते शेती सोडून द्या आणि क्रिकेट खेळायला लागा. तेले कोट्या रुपये देता येऊन राहिले, तेले कोटी रुपये देऊन राहिले. अरे एखादा माणूस ॲडव्हर्टाईज करते तर त्याले कोटी रुपये देता, आणि आमचं सोयाबीन मार्केटात गेलं की तो बंब्या घेऊन येते आणि त्या पोत्यात बंब्या खुपसते. काका, एक दाणा नाही घेतो, दोन दाणे नाही घेत, असे मुठभर ते सोयाबीनचे दाणे घेते, दोन दाणे तोंडात टाकते आणि मुठ्ठीभर सोयाबीन त्या मार्केटात फेकून देते हो. त्याच्या डोळ्यात अश्रू येतात आणि तो तोंडातून शब्द बाहेर पडते, हो मालक, अहो साहेब, तुम्ही त्या पोत्यात बंब्या नाही खुपसला हो, तुम्ही माझ्या पोटात खुपसला. कारण स्वतःच्या पत्नीचं मंगळसूत्र मोडलं हो म्या, मंगळसूत्र मोडलं, मुलीचं लग्न मागं टाकलं, शेतात बी बियाणं पेरलं आणि तुमच्यापर्यंत ते शेतातलं पीक घेऊन आलो, पण तुम्ही आम्हाला भाव देत ना. म्हणून पाया पडतो, शेतकऱ्या संघटना निर्माण झाली पाहिजे. या शेतकऱ्याचा वालीच नाही राजो. हे सरकार नाही, मागचेही तसे ना पुढचेही तसे, सगळे तसे. शेतकऱ्याला भाव भेटला पाहिजे रे बाबा, नाही तर रात्रंदिवस शेतकरी दुखीच दुखी आहे. अरे ते म्हणतात की या शेतकऱ्याला किती द्या, कमीच पडते. अरे हो साहेब, तुमचा एका दिवसाचा पगार तुम्ही फक्त शेतात ठेवून बघा, तुम्हाला झोप लागते काय? आम्ही लाखो रुपयाचं बी बियाणं असं शेतात बघतो आणि वर्षभर वाट बघतो. हो, तुमच्यामुळं आम्ही नाही जगत, आम्ही तुम्हाला जगवतो. शेतकऱ्यांनी केला पेरा तर काय खासांग सोंग धतुरा. हा, आम्हाला भाव द्या, नाही तर आमची संघटना निर्माण होईल आणि आम्ही तुम्हाला गड्ड्यात दाबू. म्हणून संघटना निर्माण केली पाहिजे. तुकडोजी महाराज आयुष्यभर फिरले रे बाबा.
की ऐ दीन बंधु सुनो हमारी, किसान का कब भला करोगे?
दीन बंधु सुनो हमारी, किसान का कब भला करोगे? दीन बंधु सुनो हमारी, किसान का कब भला करोगे? दीन बंधु सुनो हमारी, किसान का कब भला करोगे?
म्हणून शेतकऱ्यात जागरूकता निर्माण झाली पाहिजे. भाऊ, तुकडोजी महाराजांनी 41 अध्यायाचा ग्रंथ लिहिला. बस, भजन म्हणू नका, थंडी आहे वरतून. हे बसून राहिले, उपकार आहेत भाऊ. येत नाहीत लोक भजन कीर्तन, एकदम बिमारी झाली रे बाबा. आणि तुम्ही आमच्यावर प्रेम करता आणि एवढ्या लोकसंख्येनं लोक तुम्ही इथं आले म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो. पण तोंडातली तुमच्या जर बिडी असेल तर ते बंद होऊ द्या बाबा. गुरुदेवाले कृपा करतो. तरुण पोरं दारू पिऊन राहिले, व्यसन करून लागून राहिले आणि बाबा आत्महत्या करून राहिले. आणि आत्महत्येले दुसरं कारण नाही आता. बस फक्त दारू भेटली नाही, एखाद्या नेत्याच्या मागं लागते, मग लागते दारूचं व्यसन. कामधंदा कवडीचा नाही, दारूले पाहिजात पैसा, मग टाकते डाके. मग डाके टाकले की मग त्याच्या बापाले वाटते की पोरग वाया गेलं, पोराचं लग्न करून द्या, पोरग सुधरीन तरी. मग दुसऱ्याची पोरगी काय सुधरायची मशीन आहे काय? पोरीले पोरी नाही भेटून राहिल्या बाबू, निर्व्यसनी राहा. 35-35चे व्हायला गावात पोरीच नाही. कुठे आहे? <laughs> पोरी नाहीत रे बाबा. म्हणून तुम्हाला निर्व्यसनी राहावं लागेल, देशसेवा तुम्हाला करावं लागेल. आणि तुमच्या पाया पडतो. अरे, देशासाठी झटा माय बापू, आपल्या पोराला सैनिक त्या मिलिटरीच्या भरतीत पाठवा. देशाची सेवा आपल्याला करायची आहे. आणि गाव पाहून आनंद झाला भाऊ. या गावात अनेक पोरं मिलिटरीत आहेत, आर्मीत आहेत. अरे, देशाची सेवा आपल्याला समजली पाहिजे. हे देवीची कृपा आहे. तुम्ही एवढ्या बहुसंख्येने इथं आले, हे त्यांची कृपा आहे. आणि महिला मंडळी, तुमचे कोटी कोटी धन्यवाद देतो बापा. आणि तुम्ही एवढ्या भरपूर प्रमाणात आल्या. का बरं बाया राजू मागून मला बाया नाही दिसून राहिल्या, एवढ्या बाया आल्या आणि तुमच्यामुळं माणसं आले. एका बाई मागं तीन तीन चॅनल बसेल राहतात, तीन तीन चॅनल. कमाल आहे बापा तुई, कमाल आहे तुई. दोन घेतले कडीन तीन पै पै. घरी किती ठेवला त्याचा नेमच नाही. कारण तुम्ही शिवाजी राजाला जन्माला आणणाऱ्या, तुम्ही बाबासाहेब आंबेडकराला जन्माला आणणाऱ्या, तुम्ही सेवालाल महाराजले जन्माला आणणाऱ्या, तुम्ही ज्योतिबा फुलेले जन्माला आणणाऱ्या. तुम्ही नसत्या साधू संत जन्माले आले नसते. एवढं इतिहासात नाव आहे तुमचं. अरे पहा ना तुम्ही, राष्ट्रपती महिला आहेत, राष्ट्रपती महिला आहेत, खासदार महिला आहेत, आमदार महिला आहेत, गावाच्या सरपंच महिला आहेत आणि माणसं बैला.
ऐसा करेंगे, वैसा करेंगे, घरी जाऊन लसण खुडेंगे. बाया हो, तुम्ही जगजननी, तुम्ही नसत्या राम नसते, तुम्ही नसते हनुमान नसते, तुम्ही नसत्या साधू संत जन्माला आले नसते, आणि तू जर बाई नसती तर एका घराचे चार घरही झाले नसते. एका रात्री घर फोडतो बाई तू. कोणता मलम वापरतो काय सांगा बापा, एवढा मोठा वाघ तू माजर करून टाकतो. जय देव जय देव जय माझ्या नवऱ्या,
जय माझ्या नवऱ्या.
10-12 दिवसांना जमा करतो कवड्या.
जय देव जय देव जय.
आता 1500 पासून माणसानं आरती चालू केली. मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आहे बापा तुम्ही. काय बोलता बापा तुम्हाला? तुम्ही काय साधारण जवळ या का काका? हा? जा यंदा दिवाळीला खोल्या मागा. अरे बाबा, आता माणसानं आरती चालू केली बाया हो तुमची. जय देवी जय देवी जय माझी बायको,
जय माझी बायको.
तू जे म्हणशील ते मनापासून ऐकतो.
जय देव जय देव जय.
माझ्या मायबापाला काढून देतो,
काढून देतो.
तुझे मायबाप घरी घेऊन येतो.
जय देव जय देव जय.
माझी सख्खी बहीण दिवाळीच्या दिवशी हाकलून देतो,
हाकलून देतो.
तुझी बहीण 9 महिने ठेवतो.
जय देव जय देव जय.
ते प्रतिज्ञा आहे ना काका, भारत माझा सारे भारतीय माझे लग्न झालं की ते प्रतिज्ञा बंद होते आता.
देश आहे. बांधव आहे.
सासरवाडी माझा देश आहे, तिचे सगळे सोयरे माझे बांधव आहे, बायकोवर माझे प्रेम आहे, सासऱ्याच्या मालमत्तेचा मला अभिमान आहे, सासऱ्याला बरबाद करणे यातच माझे सौख्य समावलेले आहे. जय सासून जय सासरा. अरे तसंच चालू आहे ना रे बाबा. मी बांधू खंडाळा घाटात बंगला,
शुभ मंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळा घाटात बंगला. शुभ मंगल झाल्यावर बंगला, बांधू खंडाळा घाटात बंगला. आता प्रीतीचा खेळ रंगला, रंगला, रंगला. शुभ मंगल.
खरं आहे की नाही पोरं? हे दोन तीन जण खरं आहे की नाही रे?
हो.
खरं आहे की नाही? आपल्या घरात भांडण होते की नाही? मला सांगा, आई बाबा कोणाच्या घरात आहेत? बोला रे पोरो.
बरं.
कुठे गेलो हो पियानं? एक पोरगं नाही हो. कुठे गेले हो मोठे? लहान लहान पोरं या बरं दोन तीन. आई बाप कोणाच्या घरात आहेत? पोरी तुमच्यासाठी प्रश्न नाही. पोरगा, पोरगा पाहिजे आपल्याला, सात बारा. कुळाचा दीपक पाहिजे आपल्याला.
एखादा पोरगा, अबे आईबाप कोणाले आहेत? ये ये रे, हे माहिती, क्या बात है. तुम तो ठहरो परदेसी, साथ क्या निभाओगे? पाडलीस द्या बापा याले. गे रे, कितवीला जातो रे शाळेत?
चौथीले.
चौथीत? कोण्या शाळेत? जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, वर्ग 2, खोल्या 2, गुरुजी 2 आणि शिकवील कोण? एक मॅडम आणि दोन गुरुजी. मॅडमची डिलिव्हरी आली की मॅडम 6 महिने गायब. काय पोट्टे पिकअप घेतील. बे पाची किती होतात रे? बे पाची. अबे माईक मध्ये बोल ना.
15.
नाही ना, हा, बरोबर आहे. लय गणित लावा करावं लागते त्याच्यासाठी. भारत माता की. माईक घे रे तोंडापाशी, ऐक, आवाज दे रे दादा याले. हो रे, कुल्फी कशी खातो उन्हाळ्यात तू? तसा माईक घे तोंडापाशी. माईक ते कुठेच नाही जात, सोड ते, हात तिकडला. ते कुठे जाते बे? चिटके लायले. भारत माता की. परेड सावधान. हा, माईक घे तोंडापाशी. कितवीला जातं? चौथी.
चौथी.
चौथीला. काय नाव तुया? माईक मध्ये तोंडात शब्द चौ चौ खाऊ नको. एकच नाव सांग. What is your name?
My name is Sanjay.
अबे बापाचं नाही ना बे, तुया? सिद्धार्थ. माईक काय म्हटलं?
My name is Siddharth.
अबे माईक बोल, बोल ना बे, माईक.
My name is Siddharth.
Siddharth. लोक सिद्धार्थ, तथागत भगवान बुद्धाचं नाव होतं लेका सिद्धार्थ. लय हुशार आहेस तू. माईक घे तोंडापाशी पटकन आता. तुझ्यासाठी टर्निंग पॉईंट आहे, पुस्तक देतो 10 रुपयाचं. कितवीला जातं? चौथीत. बे पाची किती होतात? 10. बे पंच? बे पंच? बे पंच? पटकन. जाऊ दे, त्याच्या डोक्याच्या वरचा खेळ आहे तो. शिकवतच नाहीत ना. 2 वाजले की फक्त खिचडीचाच वास येते ना. कोणी पाहती
खिचडीची वाट, संगे घेऊन या वाणी आली ताट.
काय पोट्टे घेते? काय पोट्टे पिकअप घेते? सांगा तुम्ही. म्हणून तुमच्या पाया पडतो, गुरुजी पुरे आहेत का माझ्या जिल्हा परिषद शाळेत? नाही तर काही खरं नाही, त्याही बंद पडून राहिला. घे रे माईक. बाबू, तुला 10 रुपयाचं पुस्तक देतो बाबू सिद्धार्थ. 10 रुपयाचं पुस्तक देतो तुले. माईक घे तोंडापाशी. तुझ्या घरात आई बाबा आहेत की नाही रे?
हाय.
आहेत. आई बाबा आहेत की नाही?
हाय.
तुझ्या घरी जास्त फोन कोणाचा येते? आत्याचा येते की मावशीचा येते?
मावशीचा.
माईक घे तो. पटकन. ते कुठे नाही सोडलं मी ते मागचं.
धरूनच ठेवून राहिला. बाबू सिद्धू, 10 रुपयाचं पुस्तक देतो तुले, पटकन सांग, तुझ्या घरी आत्याचा फोन येते जास्त की मावशीचा?
मावशीचा.
मावशी. जास्त घरी आत्या येते की मावशी? थांबा काका, तुम्ही लहान ना, ना काका, बोलू नका ना. तुम्ही काय लहान आहे काय? त्याचा प्रश्न आहे तो. तुम्ही बोलू नका ना. तुम्ही तर लहान लहान लेकरं तयार करायचा कारखाना. तुम्ही बोलू नका. बाबू, 10चं पुस्तक देतो तुले. बाबू सिद्धू, माईक दे तोंडापाशी. का रे, शेवटला प्रश्न आहे, घरात चालती कोणाची, आईची की बाबाची?
आईची.
बाबू, बस खाली बस. घरी गेल्यावर बापाच्या दूर राहायचो, हमला व्हायची शक्यता आहे बाबू सिद्धू. ती मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव.
ओ मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देवा अशान भेटायचा नाही रे. देवा बाजारचा भाजीपाला नाही रे. देवा बाजारचा भाजीपाला नाही रे. देवा बाजारचा भाजीपाला.